प्रभाग क्रमांक 8 मध्ये जर आपण बघितलं तर नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत जयश्रीताई थोरात या देखील प्रचाराच्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि आता त्या आपण बघतोय, काय वाटतंय प्रभाग क्रमांक 8 मध्ये आपण आलात, प्रचार करतायत, कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळतोय?
इथे लोकांचा छान प्रतिसाद भेटतोय. रवी तात्या आमच्या सोबत आहे. रवी तात्या मग सगळे सगळे बघून घेत आहे आणि सगळे कामं पाहत आहे आणि लोक पण चांगले प्रतिसाद देत आहे.
तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत का आणि या प्रभागाची सुद्धा जबाबदारी एकंदरीत तुमच्यावर येते. कशा प्रकारे या ठिकाणचे नागरिक जे आहेत, तिथले ज्या प्रश्न जे आहेत त्या प्रभागात तुम्ही आलात, रस्त्याची व्यवस्था असतील, उद्योगाची व्यवस्था कशा दिसतात, काय नेमकं समस्या आहे?
इथे जवळजवळ सगळ्या व्यवस्था झालेल्याच आहे, पण ज्या छोट्या छोट्या काही असतील ते आम्ही रवी तात्या आणि मी करू शकेन. आणि पूर्ण प्रभागातच फिरायचंय म्हणून, म्हणजे वार्ड म्हणून मला नाही फिरायचंय, मला पूर्ण शिर्डी फिरायची, म्हणजे प्रत्येक उमेदवारासोबत मला जायचंय आणि प्रत्येक घटकासोबत, प्रत्येक घटकापर्यंत मला पोहोचायचंय.
होत्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जयश्री विष्णू थोरात आणि त्या देखील म्हणतायत की शिर्डी शहरात जे आहे प्रत्येक पूर्ण शहराचा विकासाचा जो पूर्णपणे पेलावायचा आहे, पूर्णपणे तो पार करायचा आहे. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 8 चे जे उमेदवार आहेत रवी तात्या गोंदकर हे देखील आहेत. तात्या, कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय, काय प्रभागातील मतदारांच्या मागण्या आहेत?
सुज्ञ मतदार आहे आणि त्यांच्या मागण्या एवढ्याच आहे का माणूस माणुसकीला धरून वागणारा पाहिजे आणि आमच्यापर्यंत येणारा पाहिजे. मी त्यांच्यापर्यंत जाण्याचा आटोकाट प्रयत्न करीत आहे आणि जाणार आणि त्यांच्या ज्या समस्या असतील त्या जाणून घेण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून करेल.
मागच्या वेळेस जर बघितलं आपण प्रभाग 8 असेल, प्रभाग 9 असेल, या प्रभागातून जे आहे म्हणजे वार्ड होते त्यावेळेस, त्या वार्डामधून देखील रवी तात्यांच्या मिसेस ज्या होत्या अंजली रवींद्र गोंदकर यांना देखील इलेक्शनला उभे राहिल्या होत्या, मतदारांना उभे राहिल्या होत्या आणि त्यांनी भरघोस मतांनी जे आहे मतदारांनी जे आहे ते निवडून दिलेलं होतं. आणि आता तात्या देखील आहे. अनेक मतदारांचे देखील आपण भावना ज्यावेळेस जाणून घेतल्या, त्यांचं म्हणणं देखील आहे तात्यासारखा माणूस नाही, तात्यासारखा माणूस जो काम करतो त्याला तोड नाही. पण तात्या सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे प्रभागामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये जो उत्पन्न निर्माण झालेला आहे की स्थानिक जे युवक आहेत, युवती आहेत, त्यांना जो रोजगाराचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यासाठी काय आपल्या व्यवस्था असणार आहे?
नव्याने शिर्डीत 750 एकरावर MIDC उभी राहते आहे. आता तिथं एक प्रोजेक्ट आलेला आहे. टाटा अंबानी सारख्या लोकांशी प्राथमिक स्वरूपाच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आत्ताच औद्योगिक ITI हे नवीन सुरू करत आहोत का जेणेकरून त्या MIDC ला जे सुशिक्षित किंवा शिकलेले MIDC ITI झालेले विद्यार्थी लागणार आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र कॉलेज या ठिकाणी उभं राहत आहे. त्याच्यानंतर थीम पार्कचं काम सुरू आहे, इथं क्रिकेट स्टेडियमचं काम सुरू आहे. या निमित्तानं शिर्डीत रोजगार निर्माण होणार आहे आणि त्या रोजगारांमधून येणाऱ्या तरुणाईला रोजगार या निमित्तानं उपलब्ध होणार आहे.
साईबाबा शिर्डी नगराध्यक्ष पदाचं जी उमेदवारी करणारे जे आहेत जयश्रीताई थोरात, शिर्डी नगर परिषदेचे अध्यक्ष म्हणून तर त्या निवडून जाणारच आहेत, पण त्या साईबाबा संस्थांच्या एक विश्वस्त म्हणून देखील त्या पदावर कार्यरत होणार आहेत. ताई, नेमका तुम्ही साईबाबा संस्थांच्या विश्वस्त देखील होणार आहे, शिर्डी शहराचे नगराध्यक्ष देखील जनतेने जर कौल दिला तर होणार आहात, परंतु महत्वाचा प्रश्न जो आहे या सगळ्यामध्ये की रोजगार जो आहे तो कशा प्रकारे, आपलं काय ध्येय आहे, काय धोरण आहे, त्या संदर्भात होणार आहे.
सर्व घटकांच्यासाठी आणि प्रत्येक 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 विभागासाठी, प्रत्येक विभागाला कामगार लागत आहे. कामगार सगळ्यांसाठी मी साईबाबा संस्थान आणि MIDC मध्ये सगळ्याला, सगळ्या शिर्डीला, शिर्डीतल्या लोकांना पहिले प्राधान्य आम्ही देणार आहोत. आणि असं समजायचं नाही का ITI झालेले विद्यार्थी पाहिजे असं नाही, तिथे सगळ्या प्रकारचे सगळ्याचे कामगार लागत आहे. झाडूपासून तर स्वच्छतेपर्यंत सगळ्यांना काम भेटणार आहे.
त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, त्या म्हणतात जर मला जनतेने चांगला कौल दिला आणि निवडून जर दिलं तर मी साईबाबा संस्थांचे विश्वस्त देखील होणार आहे आणि नगरपालिकेचे अध्यक्ष देखील होणार आहे. तर मी जे आहे स्थानिकांना जे युवक असतील, युवती असतील त्यांना प्राधान्य देऊन प्रथम म्हणून त्यांचे कामाचा जो प्रश्न जो निर्माण झालेला आहे उद्योगाचा तो मार्गी लावण्याचा प्रयत्न त्या करण्याचे आश्वासन जे आहे प्रभाग क्रमांक 8 मध्ये देताना आपल्याला दिसत आहेत. SK news, Kiran Sonawane, Shirdi.